मालेगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने तृणमूल काँग्रेस पक्षाचे खासदार कल्याण बॅनर्जी व काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आला.
निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अरे या कल्याण बॅनर्जीचं करायचं तरी काय? अरे या कल्याण बॅनर्जीचं करायचं तरी काय? अरे राहुल गांधीचं करायचं तरी काय? अरे राहुल गांधीचं करायचं तरी काय? अरे काँग्रेस पार्टीचं करायचं तरी काय? अरे काँग्रेस पार्टीचं करायचं तरी काय? अरे भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे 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 भारतीय जनता पार्टीचा.
संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांचा व्यंगत्वावर अवमान करणारी नक्कल केल्यामुळे भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण राज्यभर निषेध करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालेगाव येथील मोसम पूल चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ मालेगाव भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा, शहर व तालुक्याच्या वतीने खासदार कल्याण बॅनर्जी व राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. उर्वरित बातमी आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण वाचू शकता.
त्या हिताचे कायदे ज्या न्यायमंदिरामध्ये होतात त्या न्यायमंदिराचे सर्वोच्च सभापती आदरणीय जगदीपजी धनखड हे देशाचे उपराष्ट्रपती आहेत आणि काल तृणमूलचे काँग्रेसचे तृणमूल काँग्रेसचे जे राज्यसभेचे खासदार होते कल्याण बॅनर्जी यांनी त्यांच्या शारीरिक व्यंगावर जी टीका केली आणि त्याच पद्धतीने जगदीप धनखड हे अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत, जाट समाजाचं ते देशामध्ये एक चांगलं नेतृत्व करत आहेत आणि अशा सर्वोच्च संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीचा जर कधी कोणी अपमान करत असेल आणि जगदीप धनखडांचा अपमान करत असताना त्या ठिकाणी राहुल गांधी कल्याणजी बॅनर्जी कल्याण बॅनर्जी यांचा त्या ठिकाणी ते व्हिडिओ तयार करत होते. मला वाटतं ही राजकारणाची परिभाषा काँग्रेस आणि इंडिया अलायन्सने विसरलेली असावी. आमच्या देशाची संस्कृती कदाचित हे लोक विसरले असतील, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचा संविधानिक पदाचा जर अपमान या देशामध्ये होत असेल तर भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्हा, मालेगाव शहर, मालेगाव ग्रामीणच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करत आहोत.